दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांची आज एक पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, या संदर्भात आम्हाला काहीही माहिती नव्हती अशी प्रतिक्रिया श्री शरद पवार यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे कुटुंबात देखील या संदर्भातली कुठलीही माहिती नाही असं देखील या संदर्भात श्री शरद पवार यांनी म्हटलं आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष एकत्र येणार या संदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला असता माझ्या पातळीवर या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नव्हती असं देखील श्री शरद पवार यांनी म्हटलं आहे.
नाही, असं आहे की जिल्हा परिषदेवर ज्या निवडणुका आता सुरू आहेत त्याची सगळी जबाबदारी अजितवर होती. मी स्वतः तर कधी जातही नाही या निवडणुकीत. मला त्यांनी ब्रीफ केलं होतं काय करणार आणि त्या कामाला लागले होते. तर मधीच हा अपघात झाला, चालू होतं, म्हणजे माझ्या कानावर जे होतं त्या सगळ्या चर्चेत मी नव्हतो. पण अजितदादा, जयंतराव पाटील, शशिकांत शिंदे असे आमचे काही सहकारी याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेच्या जवळ येऊन पोहोचले होते. शेवटचं ब्रीफिंग त्यांनी आम्हा लोकांना केलं होतं. दरम्यान हा अपघात झाला.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.